और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
मोबाईल पाहत रस्त्यावरून चालणं बदलापूरमधल्या एका तरुणाला चांगलंच महागात पडलंय. मोबाईल पाहता पाहता ठेच लागून हा तरुण खाली कोसळला आणि गंभीररित्या जखमी झाला. त्याचा हात फ्रॅक्चर झाला असून मुका मारही लागलाय. बदलापूर पश्चिमेकडील बाजारपेठेत हा प्रकार घडला. हा तरुण मोबाईल पाहण्यात गुंग होता. चालता चालता त्याला ठेच लागली आणि तो खाली कोसळला. या घटनेत तरुणाचा हात फ्रॅक्चर झाला असून मुका मारही लागलाय. खाली पडताना त्याला सावरण्याची संधी मिळाली नाही. अवघ्या काही सेकंदात हा तरुण बाजूला उभी असलेली रिक्षा आणि पायरीच्या कठड्यामध्ये पडला आणि जखमी झाला. त्यामुळे रस्त्यावरून चालताना मोबाईल पाहत चालणं कसं धोकादायक ठरू शकतं हे या घटनेवरून पाहायला मिळतंय. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.